त्यामुळे मी ठरवलेलं की बार्शीतच करायचं, पण आता कुठे कसं, माझे सगळे मित्रमैत्रिणी लातूर, पुणे इकडे सगळीकडे गेलते, कोटा. पण मी ठरवलेलं आहे, मला टेन्शन ही आलं की आता कुठे. मग मी महाराष्ट्र विद्यालयात admission घेतल्यावर हळूहळू जसे दिवस जात गेले तसे मला कॉन्फिडन्स आला की आता 12वी पण आली होती आणि कळतही नव्हतं की पुढे काय आता. तेवढ्यात ग्रुपवर टाइम टेबल पडलं CETचं, जे 11वी पासूनचे चॅप्टर ते MCQ मध्ये क्लिअर होत होते, त्यामुळे पुढेही कॉन्फिडन्स आला. परत जेव्हा CETची एक्झाम पण आली होती तेव्हा पण आपल्या इथे कॉम्प्युटर बेस्ड क्वेश्चन ही झाले, त्याच्यामुळे माऊस हाताळण्याची वगैरे ही सवय लागली आणि JEE main वगैरे पण दिल्यामुळे मला थोडंसं CETसाठी कॉन्फिडन्स सुद्धा आला होता. आणि जर तुम्हाला इथे बोर्डाचीच, फक्त बोर्डाची जरी तयारी करायची असेल तरी आपल्या इथे उत्तम प्रकारे होते. तुम्हाला फक्त अभ्यास की अभ्यास नाही तर कॉम्प्युटरचं सुद्धा नॉलेज भेटतं. आपल्या इथं कॉम्प्युटर सायन्ससाठी सुद्धा खूप छान शिकवलं जातं. मीही कॉम्प्युटरला पहिल्यांदा घाबरायचे, काय असतं कोडिंग. मी PCMची विद्यार्थी आहे, मलाही पुढे टेक्नॉलॉजीसाठी ग्रोथ करायची आहे. मला फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स येऊनच उपयोग नाही तर कोडिंग सुद्धा यायला पाहिजे. त्यासाठी मी पुढे काय करायचं ह्याच्यासाठी आमच्या कॉम्प्युटरच्या सरांना सुद्धा मी विचारलेलं, त्यांनी सुद्धा मला छान मार्गदर्शन दिलं. त्याच्यामुळे सुद्धा मला कॉम्प्युटर सायन्समध्ये सुद्धा छान मार्क पडले. बोर्डाचीच तयारी झाली तर प्रिलियम वगैरे झाल्यानंतर त्यातले क्वेरीज वगैरे सुद्धा मॅथ्सच्या सरांनी सगळ्या सॉल्व्ह केले, कसा पेपर लिहायला पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे मला बोर्ड्समध्ये सुद्धा मार्क छान पडले आणि MHT CETची तयारी सुद्धा छान झाली, कारण दर शनिवारी आमच्या टेस्ट होत होत्या. फक्त CETच्याच नव्हे तर बोर्ड्सच्या सुद्धा 10-10, 20-20 मार्काच्या बेसनी क्वेश्चन झाले होते. त्याच्यामुळे मला बोर्डाची आणि CETची पण भीती नाही वाटली. परत प्रत्येक शिक्षक मला नेहमी मदत करत होते. मी ह्या संस्थेत 12वीपर्यंत पूर्ण ह्या संस्थेत माझं शिक्षण झालेलं आहे. मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते की ह्या संस्थेचं जे ब्रीद वाक्य आहे, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू पंथ, हे 100% खरं आहे. मला एक सुद्धा शिक्षक असा मिळाला नाही की ज्याने माझी मदत केली नाही. प्रत्येक शिक्षक मला मदत करत होता. माझी जरी एक्झाम, जर माझा परीक्षेचा वेळ जरी राहिला असेल आणि सगळे विद्यार्थी जरी गेले असतील तरी तो शिक्षक पूर्ण टाइम असूच तर माझ्या शेजारी बसून राहायचा. तो म्हणायचा, तू शांतपणे पेपर दे, तुझा झाल्यावर सांग, वेळेत पेपर कसा सोडवायचा हे सुद्धा शिक्षकांनी मदत केली. आमचे सगळे JEEचे, CETचे सगळे फॉर्म आम्ही अकॅडमीमधूनच भरून घेतले. घडके सर त्यांनी सुद्धा फॉर्म वगैरे नीट भरून घेतले, सगळी माहिती सुद्धा सांगितली. तू अजून काय करायला पाहिजे हे सुद्धा सांगितलं. तुझा कट ऑफ लागल्यावर तुला कुठे admission भेट हे सुद्धा त्यांनी खूप छान प्रकारे मला सांगितलं. धन्यवाद सर.